पत्रकार परिषद बोलवण्याचं कारण एवढंच आहे की आपल्या मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून या महाराष्ट्रामध्ये गेले 35 वर्षापासून अनेक आंदोलनं झाले, अनेक उपोषणं झाले. त्या चळवळीमध्ये काही आपल्या मराठा समाजाच्या बांधवांनी आत्महत्या केल्या, परंतु त्या समाज बांधवाच्या ज्या आमच्या तरुणांनी ज्या आत्महत्या केल्या त्यांच्या कुटुंबाची दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्याकडे कुणाचंही लक्ष नसल्यामुळं राज्य सरकारचं ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि ह्याच्यासाठी मी अण्णा शिंदे याच्यामार्फत एक राज्य सरकारला असं पत्र देतो आहे की आत्महत्याग्रस्त कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेत समाविष्ट करावे. येणाऱ्या 15 दिवसामध्ये ज्या मराठा तरुणांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून स्वतःचा जीव संपवला, त्या तरुणांच्या घरच्या एका सदस्याला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार येणाऱ्या 15 दिवसामध्ये राज्य सरकारनं एका इस्माला, एका सदस्याला राज्यसेवेमध्ये सामावून घ्यावं. कारण मराठा आरक्षणाचा विषय आता फार चघळत चाललेला आहे, चिघळत चाललेला आहे. आदरणीय आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील याच्याविषयी तर ते लढा देतच आहेत, त्याच्याविषयी मी नंतर आपणाला बोलणारच आहे. परंतु हा मूळ मुद्दा, हा समाजाचा मूळ मुद्दा की ज्यांनी समाजासाठी योगदान दिलं, ज्यांनी समाजासाठी बलिदान दिलं, त्याच्या कुटुंबाचं पुढं काय, म्हणून मी हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित करतोय. आदरणीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना मी एक मराठा सेवक म्हणून अशी विनंती करतोय की ज्या माझ्या मराठा बांधवांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून आत्महत्या केल्या, त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला आपण शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घ्यावं आणि त्याचबरोबर या माझ्या मागणीचा आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये विचार करावा, अन्यथा 15 दिवसानंतर आम्ही राज्य सरकारच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसू. जोपर्यंत आम्हाला या मागणी आमची मान्य होत नाही ही मागणी, तोपर्यंत मी राज्य सरकारच्या विरोधात या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. ही माझी मागणी, ही माझी मागणी मी राज्य शासनाला माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना मी पत्राद्वारे कळवलेले आहे. त्या पद्धतीने मला त्यांचं उत्तर येईल. परंतु ही माझी मागणी रास्त आहे. माझ्या बांधवांना मला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यामुळं मी हे आज या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवलेली आहे.